अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी यांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, खूप सगळ्यांच्या आयुष्यामध्ये दुःख आहे. त्यामध्येच जर आपलं लग्न झालेलं असेल, दहा बारा वर्ष वीस वर्ष झालेले आहेत, मूलबाळ नसेल तर त्या महिला अतिशय दुःखी असतात. कारण प्रत्येक आईचं स्वप्न असतं आई होण्याचं, स्वतःचं मूल, मुलगा मुलगी काहीतरी स्वतःचं एक बाळ असावं, हे प्रत्येक दाम्पत्याचं स्वप्न आहे. त्याचबरोबर ज्या घरामध्ये फक्त मुली असतात तिथे प्रत्येक मुलींना वाटत असेल की मला एक भाऊ असावा, प्रत्येक आईला वाटत असते एक मुलगा एक मुलगी असावा. म्हणजेच जी काही तुमची संतान प्राप्ती पुत्रप्राप्तीबद्दल इच्छा आहे ती तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे. कारण प्रत्येक वर्षामध्ये दोन एकादशी असतात, पुत्रदा पुत्रदा एकादशी असतात. म्हणजेच पौष महिन्यामध्ये पुत्रदा एकादशी व्रत कसे करावे याबद्दल आपण माहिती पाहिली, तिथे खूप सगळ्या ताईंना अनुभव आला. आता अनुभव लगेच येतो का? अजिबात नाही, थोडासा उशीर लागतो. तर एक दोन ताईंना तर अगदी एक महिन्यात अनुभव आला, काही ताईंना आत्ता आत्ता अनुभव येत आहेत, त्यांच्या कमेंट्स येत आहेत आणि आता पुन्हा विचारणा होते की ताई आम्ही पुत्रदा एकादशी व्रत पौष महिन्यामध्ये केलं होतं आणि आम्हाला आता श्रावण महिन्यामध्ये सुद्धा पुत्रदा एकादशी असते, त्याबद्दल माहिती सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी व्रत कसे करावे, उपवास कसा करावा, पती पत्नीने धरावा का, त्याचबरोबर पूजा कशी करावी, सविस्तर अगदी डीपमध्ये माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी प्रत्येकाने माहिती शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका, पहा आणि त्यानुसार सेवा करा. काही प्रश्न असतील तर शेवटी कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता सगळ्यांनी कमेंट्समध्ये एकदा श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. तर आता सर्वप्रथम सगळ्यांच्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असतेच, कारण ज्यावेळी प्रत्येक मुलीचं नवीन लग्न होत असतं त्यावेळी तिला बाळकृष्ण लग्नात दिला जातो. खूप भागामध्ये रंगनात चोरण्याची एक परंपरा आहे, म्हणजे जावयाने तो चोरला जातो. तर बघा, तुमच्याकडे सुद्धा अशी प्रथा असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तर बाळकृष्ण हा लग्नामध्ये दिला जातो आणि जरी नसेल तरी प्रत्येक महिलेने आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णांची स्थापना करावी, कारण आपलं लग्न झालं की आपल्या घरामध्ये बाळगोपाल असावे आणि त्यासाठीच हा बाळकृष्ण आपल्या घरामध्ये खूप महत्त्वाचा आहे. याला लंगडा रंगनाथसुद्धा म्हणतात. आता सगळ्यात आधी कुठलीही पूजा म्हटलं की आपल्याला आधी दिवा प्रज्वलित करून घ्यावा लागतो. तर इथे मी एक दिवा लावून घेतलेला आहे आणि एक तामण घेतलेला आहे. मग तुम्ही देवताट जरी घेतलं तरी चालेल. त्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला यानंतर जे पंचामृत करायचं, सॉरी जे काही आपल्याला अभिषेक वगैरे करायचा आहे तर पंचामृत जे आपण अभिषेक करणार आहोत तर ते तीर्थ आपल्याला प्राशन करायचं असतं. त्यामुळे स्वच्छ मूर्ती आणि भांडं स्वच्छ धुवून घ्या. सगळ्यात आधी पाण्याने अभिषेक घालायचा आहे. म्हणजे पाच पळ्या पाणी आपल्याला अभिषेक करण्याआधी देवाला अर्पण करायचे असतात. म्हणजेच पाच पळी पाणी सोडूनच पुढच्या आपल्याला व्यवस्थित पूजा करायच्या असतात. आता त्यानंतर या दिवशी आवर्जून दह्याने म्हणजेच पंचामृत तयार करायचं आहे, त्यापासून अभिषेक करायचा आहे. तर आता इथे मी पंचामृत घेतलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला सांगते. पंचामृताने पूर्ण छान अभिषेक करून घ्यायचा. हे सगळं करत असताना संतान गोपाल मंत्र म्हणायचा आहे किंवा मग तुम्हाला जर शक्य असेल, दोघं जण पती पत्नी करणार असाल तर एक जणाने प अगदी थेंब थेंब तीर्थ सोडायचं आहे, म्हणजे पंचामृत किंवा मग तुम्ही दूधसुद्धा घेऊ शकता अशा पद्धतीने. आणि पुरुष सुक्तम तुम्हाला सोळा वेळा म्हणायचं आहे. त्याचबरोबर संतान गोपाळ स्तोत्रमसुद्धा एक वेळा म्हणायचं आहे. ज्या ताईंना खूप घाई गडबड असेल आणि त्यांना ही पूजा सकाळी करणं शक्य नाही आहे त्यांनी प्रदोष काळातसुद्धा करू शकता. आणि जरी सकाळी वेळात वेळ काढून करणार असाल, सोळा वेळा पुरुष सुक्तम शक्य नसेल एक वेळा म्हणा, पण ज्यांना संततीच होत नाही आहे त्या माझ्या ताईंनी सोळा वेळा म्हणायचंच आहे, कारण याच सेवेमुळे तुम्हाला पुत्रप्राप्ती संतानप्राप्ती होणार आहे. आणि देवाची कुठलीही सेवा पूर्ण श्रद्धेने जर केली आणि विश्वास कायम ठेवला तर आपली देव कधीच हार होऊ देत नाही. आता या पद्धतीने आपल्याला या सेवा करत करतच आपल्याला अभिषेक करायचा आहे. नंतर स्वच्छ मूर्ती धुवून घ्यायची आहे पुन्हा एकदा चांगल्या पाण्याने. आणि जे काही तामणामध्ये आपण पंचामृत किंवा दुधाने आपण स्नान वगैरे अभिषेक केलेला आहे हे टाकून न देता एका वाटीमध्ये एका भांड्यामध्ये काढून ठेवायचं आहे. बाळकृष्णांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तुमच्याकडे अत्तर असेल तर ते अत्तरसुद्धा लावून घ्यायचं आहे. वस्त्र असतील तर ते सुद्धा बाळकृष्णांना वस्त्र अर्पण करायचे आहे. छानसं बाळकृष्णांना सजवायचं आहे. आता आपल्या घरामध्ये जर तुळशीची जपमाळा व्यतिरिक्त एखादी माळ असेल किंवा बाळकृष्णांनाच आपण तुळशीची माळ रोज अर्पण करावी तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता मी एक माळ छानशी अर्पण केलेली आहे, ही तुळशीच्या मण्यांची आहे. त्याचबरोबर बाळकृष्णांना तुम्ही तुळशीचा हार घालू शकता, म्हणजे जी तुळशीची पाने आहेत मंजिरेसहित तुम्ही हार अर्पण करू शकता. एवढा वेळ नसेल हार वगैरे बनवायला तर साधी तुळशीची मंजिरा, तुळशीची पाने या दिवशी बाळकृष्णांना अर्पण करा. आणि या दिवशी काही उपाय आहेत तुळशीच्या पानांचे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तर अशा पद्धतीने बाळकृष्णांची सगळी सेवा छान अशी मनोभावे करायची आहे. यामुळे खरंच तुमच्या घरात लवकर पाळणा हलेल, अगदी एक सहा महिन्याच्या आत तुमच्याकडे गुड न्यूज असेल आणि पुढच्या श्रावणापर्यंत मस्त असा पाळणा हलेल, मुलगा मुलगी होईल. ज्यांना मुलगी पाहिजे तिथे मुलगी, मुलगा पाहिजे तिथे मुलगा, म्हणजे बाळकृष्ण तुम्हाला खरंच नाराज करणार नाहीत. आणि माझ्याकडे असा मोरपिसांचा छानसा मुकुट आहे, तो सुद्धा मी घातलेला आहे. त्याचबरोबर आपण जी तुळशीची पाने वगैरे अर्पण करतो तर शक्यतो आपल्या घराच्या बाहेर जी तुळस असते ही कृष्ण तुळस असावी. इथे तुम्ही बघू शकता काळं देठ असणारी ही कृष्ण तुळस असते आणि जर अशी देठांमध्ये हिरवटपणा असेल तर ती रामतुळस असते. पण शक्यतो कृष्ण तुळशीची पूजा ही चांगली असते, म्हणजे असं काही नाही दोन्हीही तुळशी तुळशींची पूजा चांगली असते, पण आपल्या घरामध्ये एक बालगोपाल असावा, घर भरलेलं असावं, तर कृष्ण तुळशीचं विशेष असं महत्त्व आहे. आणि इथे मी कृष्ण तुळसच बाळकृष्णांना अर्पण केलेली आहे. तर यानंतर बाळकृष्णांना आवडीचा नैवेद्यच या दिवशी ठेवायचा आहे. आता तुमच्याकडे लोणी नसेल तर तुम्हाला थोड्याशा साईपासून लोणी बनवायचा आहे, किंवा जर तुमच्याकडे मिळत असेल तर तुम्ही आवर्जून लोण्याचाच नैवेद्य ठेवा. पण ज्या ताईंना लोणी मिळणार नाही त्या ताईंनी एकादशीच्या आदल्याच दिवशी घरच्या घरी तुम्ही दह्यापासून सॉरी दुधापासून दही तयार करा आणि दही साखरेचा नैवेद्य दाखवा. आता हा नैवेद्य दाखवताना यामध्ये तुम्हाला तुळशीचं पान ठेवायचं आहे, कारण याला विशेष असं महत्त्व आहे. सगळी पूजा झाल्यानंतर सकाळी नैवेद्य दाखवला तर दोन तासानंतर तो नैवेद्य पती पत्नीने ग्रहण करायचा आहे. आणि जरी तुम्ही रात्री नैवेद्य ठेवला तरी तुम्हाला झोपण्याआधी पती पत्नींनाच तो लोण्याचा नैवेद्य खायचा आहे. लोणी नसेल तर समजून घ्यायचं तुम्ही दही साखरेचा नैवेद्य पती पत्नीने खायचा आहे. तर पूजा कशी करावी आणि त्यामध्ये आपण कुठल्या कुठल्या सेवा कराव्या हे तुम्हाला समजलं. आता सर्वात महत्त्वाचं, उपवास कधी करायचा आहे, पंधरा तारखेला की सोळा तारखेला? तर बघा, पुत्रदा एकादशी पंधरा ऑगस्टला सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सोळा ऑगस्टला नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणजे सोळा ऑगस्टला अगदी थोडा वेळच आहे, पण सूर्याने तिथी पाहिलेली आहे, त्यामुळे सोळा ऑगस्ट या दिवशीच आपल्याला पुत्रदा एकादशीचा उपवास करायचा आहे. आता व्रताचे पारण एकादशीच्या दुसऱ्या दिवशी करायचे असते, म्हणजे सतरा ऑगस्टला सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटांनी तर सकाळी आठ वाजून पाच मिनिटापर्यंत तुम्हाला व्रताचे पारण करायचे आहे. खूप सगळ्या माझ्या ताईंचे कमेंट्स येतात, त्यामुळे सविस्तर सांगते. आता आपण एकादशी व्रत करतो, उपवास करतो, दिवसभर सेवा करतो, पण व्रताचे पारण जर व्यवस्थित झाले तरच त्या व्रताचे फळ मिळत असते. व्रताचे पारण म्हणजे तुम्हाला जो काही इथे वेळ दिलेला आहे पाच वाजून एकावन्न मिनिटे ते आठ वाजून पाच मिनिटांपर्यंत, याच वेळेत तुम्हाला हा हे उपवासाचं व्रत सोडावं लागतं. तर आता इथे भाजी चपाती आपल्याला नैवेद्य चालणार नाही. अगदी तुम्ही व्रताचे पारण सोडण्यासाठी सकाळी पटकन देवपूजा करायची आहे आणि पूजा विसर्जित करण्याआधी तुम्हाला जिथे पूजा मांडणी केली आहे किंवा देवघरात केली असेल तर आधी शिळा जो दिवा आहे म्हणजे आदल्या दिवशी लावलेला त्याच दिव्याला अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे, तो दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे काही सेवा पूजा वगैरे मांडलेली आहे ती पूजा मांडणीवरती हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहे. स्वतःला हळदी कुंकू आधी लावून घ्यायचा आहे आणि जो नैवेद्य ठेवला होता तो तुम्ही आदल्या दिवशी ग्रहण केलेला आहे. जे काही देवाला आपण पाणी ठेवणार आहोत ते सुद्धा रात्रभर झाकून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते पाणीसुद्धा तुम्हाला तीर्थ म्हणून थोडंसं प्राशन करायचं आहे. आणि आपण जे अभिषेक वगैरे केलेलं तीर्थ आहे, पंचामृत असेल किंवा जर दुधाने केला तर ते असेल, ते सुद्धा तुम्हाला आदल्याच दिवशी प्राशन करायचं आहे. दुसऱ्या दिवशी सगळी पूजा मांडणीचा तुम्हाला छान नमस्कार करायचा आहे आणि मग ती पूजा उचलायची आहे आणि मग तुमची रेग्युलर देवपूजा करून घ्यायची. त्यानंतर या दिवशी आवर्जून तुम्हाला दही भाताचा नैवेद्य देवाला ठेवायचा आहे किंवा फक्त भात साखर ठेवलं तरी चालेल किंवा तांदळाची जी खीर असते ही जरी ठेवली तरी चालेल, कारण एकादशीच्या दिवशी आपल्याला भात पूर्णपणे वर्ज्य असतो. मग तो भगरीचा भात असेल ज्याला तो काही भागात वरई म्हणतात, तर त्या वरईचा भातसुद्धा खायचा नसतो किंवा आपल्या घरांमध्ये मुलांना आपण वरण भात करतो ते सुद्धा तुम्हाला बनवायचं नसतं. मी खूप सगळ्या आधीच व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे, कारण भात वर्ज्य करायचा असतो एकादशीला, त्यामुळे आपला जास्तीत जास्त पितृदोष आहे तो वाढल्या जातो भात खाल्ल्याने, त्यामुळे तो कमी होण्यासाठी भात घरात बनवायचा नाही, खायचा नाही. त्याचबरोबर एकादशीचे व्रताचे जे पारण असते त्याला आपल्याला तांदळापासूनच बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा असतो. काही ताईंना जर शक्य नसेल, खूप घाई असते, जॉबला जातात, व्यवसाय असेल, तर मग त्या ताईंनी कुठलंही एखादं फळ तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवा. देवांना तो नैवेद्य दाखवून नंतर आपण त्याच नैवेद्याने म्हणजे फळ असेल किंवा दही भात असेल किंवा साखर भात असेल यानेच आपल्याला आपला उपवास सोडायचा असतो. अगदी दोन चमचे खाल्लं तरीसुद्धा आपलं व्रताचं पारण झालं असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर घरात आपण रोजच्याप्रमाणे जो काही भाजी चपातीचा स्वयंपाक बनवतो तो झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या जेवणाच्या टायमिंगला कधीही जेवण करू शकता, म्हणजेच तुमचा विधिवत एकादशीचं हे व्रत होईल. तर याच पद्धतीने तुम्हाला सगळे नियम पाळून हे व्रत करायचं आहे. आता पुत्रदा एकादशीला जे कोणी भक्त मनोभावे हे व्रत करतील त्यांना भगवान विष्णूंनीच आशीर्वाद दिलेला आहे. त्या घरात संतान होईल, म्हणजेच त्या घरामध्ये पाळणा हलवला जाईल. तर ही बाळकृष्णांवर जबाबदारी असते, त्यामुळेच बाळकृष्णांची या दिवशी विधिवत पूजा करायची असते. आणि पौष महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये जी पुत्रदा एकादशी होती तेव्हा ज्या ज्या ताईंनी हा उपाय केला होता म्हणजे सेवा या पद्धतीने केली, खूप जणींना अनुभव आलेला आहे. आता ज्या महिला प्रेग्नेंट आहेत त्यांनी तर अर्थातच या पुत्रदा एकादशी खूप छान साजरी करा. आणि प्रेग्नेंट महिलांना जर माझ्या गरोदरताईंना हा उपवास करणं शक्य नसेल तर कृपया नाही केला ना तरी चालेल. फक्त ज्या सेवा आहेत त्या करायच्या आहेत, अभिषेक वगैरे करायला चालतो. त्याचबरोबर सूतक विटाळ असेल तर तुम्हाला अर्थात सेवा करता येणार नाही, मासिक धर्म असेल तरी करता येणार नाही. मासिक धर्म असेल तर तुमच्या मिस्टरांनी जर सेवा केली तरी चालेल. आणि पती पत्नी दोघांनी जर हे व्रत केलं तर अतिउत्तम, खूप लवकर फळ मिळेल. पण काही जे दादा आहेत त्यांना जॉब असतो आणि मग त्यांना दिवसभर उपवास करणं शक्य नसेल तर मग एकट्या महिलेने केला तरीसुद्धा चालेल. म्हणजे तुम्हाला कुठले प्रश्न पडू नयेत म्हणून सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरे इथे मी देण्याचा प्रयत्न करते. आता हे व्रत तुम्हाला स्वतःच तुम्हाला मुलांसाठी करायचं आहे. जर तुम्हाला सूतक विटाळ असेल, तुमच्या आईने मुलीसाठी करावं का असे प्रश्न येतात, तर तुम्ही उपवास करू शकता, पण ज्या काही सेवा असतात त्या आपण आपल्याच कराव्या लागतात. आता पुत्रदा एकादशीला आपल्याला एक जबरदस्त फुलांचा उपाय करायचा आहे. हा व्हिडिओ खूप मोठा होईल, तर ती जी काही माहिती असेल पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणून जे कोणी हा व्हिडिओ पाहतील त्यांनी कृपया पुढे दिलेला सुद्धा फुलांचा उपाय हा व्हिडिओ पहा आणि पुत्रदा एकादशीला तो उपाय आवर्जून करा, म्हणजे तुमची इच्छा खूप लवकरात लवकर पूर्ण होईल. आणि मी सुद्धा स्वामींकडे हीच प्रार्थना करत असते. तुमच्या कमेंटनुसार महाराजांना मी तुमच्या सगळ्या इच्छा सांगत असते, त्या महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या आणि करतील. फक्त विश्वास असू द्या. थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीप्रमाणे आपल्याला रोज थोडी थोडी सेवा उपाय करायचे आहेत, म्हणजे आपल्याकडे सुद्धा एक पुण्याचा संचय निर्माण होईल, साठा तयार होईल आणि यामधूनच आपल्याला हवं ते आपले स्वामी नक्कीच देतील. तर भक्त हो, आजचा हा संदेश सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येकाने व्हिडिओला नक्की लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन स्वामी संदेश ऐकायला पाहायला मिळतील आणि अखंड स्वामींची कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी ऐचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.